आनंद निवास जीवामुळे आपल्या हातातून गेलं या विचाराने नंदिनी इथून तुटली असते. ती रडत रडत घरी येते. तिच्या पाठोपाठ जीवा ते हातामध्ये मॉडेल, तुटलेलं मॉडेल घेऊन घरी येतो. मात्र नंदिनी बेडरूमचं दार त्या तोंडावर बंद करते. बिचारा जीवा तिथेच ते मॉडेल ठेवून बाहेर पडतो. बाहेर आल्यानंतर मात्र याचा सुतकी चेहरा मिथुन काका बघतो आणि त्याला विचारतो, नेमकी झालं तरी काय? मग मात्र जीवा त्याला सगळं काही सांगतो जे झालेलं ते. मग मिथुन काका इतकं चिडतो, तो म्हणतो, अरे तू बावळट आहेस का? तुझ्यापेक्षा माझी पिहू तरी बरी आहे. एक छोटं खेळणं घेताना पण ते 100 प्रश्न विचारत आहे आणि तू इतका लाखो कोटीचा व्यवहार केला, तुला साधा प्रश्न विचारायचं पण नाही वाटला की आपण जी जमीन घेतो ती कोणती काय, जाऊन बघायचं पण नाही वाटलं का? मग जीवा म्हणतो, अरे माझी चूक झाली, खूप मोठी चूक झाली. काका म्हणतो, अरे चूक? तुझ्या ह्या चुकीचा परिणाम तुला माहिती आहे का? ती बिचारी नंदिनी तुटून गेली असेल. ते आनंद निवास तिच्यासाठी किती महत्त्वाचं आहे तुला मला माहीत नाही का? जीवा म्हणतो, आता जे काय झालं पण मीच ती चूक निस्तारेल, मी ती चूक मीच सुधारेल. मी जातो त्या लोकांची हातपाया पडतो, गरज पडल्यास कॉलर पकडतो, पण मी हा व्यवहार पूर्णपणे तोडून टाकेल. काका म्हणतो, आता शांत राहा, गरम डोक्याने काम करू नको आणि तिचे प्रॉब्लेम वाढू नको. मग तो म्हणतो, जीवा म्हणतो, काका यार मला आधीच ती बोलली होती की डोळे उघडे ठेवून व्यवहार करा, शांत डोक्याने व्यवहार करा आणि त्या भास्कर काकांच्या मागे फक्त काका काका म्हणून जाऊ नका, नात्या आणि व्यवहारामध्ये फरक ठेवा. मग तर मी असं काही ऐकलं ना, तिचं काही ऐकलं नाही आणि चूक करून बसतो यार, काय करू काही कळत नाही मला. आणि पुढच्या क्षणी आपल्याला दिसतं की जीवा त्या इन्व्हेस्टरकडे गेला असतो आणि त्यांच्या हातापाया पडत असतो. तो त्यांना म्हणतो की हा जो व्यवहार आहे ना हा मला रद्द करायचा आहे, मला काय व्यवहार करायचा नाही. अहो त्या आनंद निवासशी, त्या जागेशी माझं आणि नंदिनीचं भावनिक नातं आहे हो, तुम्हाला कसं सांगू, तुमचं पण एक हळवा कोपरा असेल ना. मात्र तो इन्व्हेस्टर त्याला शांतपणे म्हणतो, बघा हा व्यवहार करताना एक तर व्यवहारात मी नातं गोते आणत नाही आणि तुमचं नातं तुमचं भावना होता त्याशी मला काय संबंध ना, आणि ह्या गोष्टीचा सिरियसनेस मला कळत नाही असं दिसतंय मला. जीवा म्हणतो, ह्या गोष्टीचा सिरियसनेस माझ्यापेक्षा जास्त कोणाला कळणार. अहो ते फक्त आनंद निवास नाही आहे, ते त्याच्याशी माझं नंदीचं नातं नाही आहे. तिथे खूप असे गरीब लोकं राहतात, ज्यांना बेघर लोकं आहेत ते राहतात, ज्यांना एक वेळचं खायला अन्न भेटत नाही अशी लोकं राहतात. अहो तुमच्यामुळे ते घर जाईल, त्यांचं ते घर जाईल, त्यांची जागा जाईल, प्लीज प्लीज माझं ऐका ना, असं म्हणत जीवा त्यांच्या हातपाय पडतो. आणि एक वेळ मात्र मग तो इन्व्हेस्टर विचार करायला लागतो. दुसरीकडे मात्र घरी ना ते तुटलेले मॉडेल घेऊन मानिनी नंदिनीच्या बेडरूममध्ये येते आणि तिला विचारते, मॉडेल तुटलं कसं? मग नंदिनी म्हणते, बहुतेक जीवाकडे तुटलं असेल. पण मानिनी म्हणते, जीवा तर तुटलेल्या वस्तू दुरुस्त करतो, त्याला लहानपणापासून अशी सवय आहे, तो सगळ्या तुटलेल्या वस्तू पुन्हा जोडतो आणि तो फार हळवा आहे. ती नंदिनीला विनंती करते, नंदिनी त्याला जपून ठेव आणि ह्या घराची भिस्त आता तुझ्यावरच आहे.
नंदिनीला कळतच नाही हे काय बोलताय. ती म्हणते, आई तुम्ही असं काय बोलताय? ती म्हणते, काही नाही ग, आपण बघितलं ना युगने काय केलं आपण सगळ्यांना बघितलं, आणि युग माझ्याशी काही न बोलता त्याच्या मनातल्या भावना त्यांनी तुझ्याशी व्यक्त केल्या, म्हणून मला काळजी वाटते का आता. हे पोरं आजकालची काहीच बोलत नाही बघ. मग आता मानिनी तिला विचारते, अगं काव्य आणि तुझं नातं असंच आहे ना, म्हणजे काव्य तुला सगळं शेअर करते ना? नंदिनी म्हणते, हो, ती सगळं पहिल्यापासून माझ्या शेअर करते, ती मला विचारल्याशिवाय बोलल्याशिवाय काहीच करत नाही. मग मानिनी तिला विचारते, मग तिची मित्रमैत्रीण कोण आहे तुला ठाऊक असेल ना? नंदिनी म्हणते, हो ठाऊक आहे ना मला, एक ती अनिशा आणि दुसरी जीविका. आता जीविका हे नाव ऐकल्यानंतर मात्र मानिनी तिला विचारते, जीविका कोण? आणि मित्रांनो आता उत्तर द्यायच्या आधीच ही मालिका इथे संपत आहे. तुम्हाला काय वाटतं जीविका कोण असेल, जीवा आहे की जीविका? मला वाटतं बहुतेक जीवाचं नाव तिने जीविका म्हणून सेव्ह केलं असेल. बघू आता उद्या भागात काय होत होते. पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आणि हो, तुम्हाला काय वाटतं का मालिकेबद्दल कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.